गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला मालमत्ता कर वसुलीत 10% वाढ दिसली तरी देखील येत्या वर्षात 500 कोटी रुपयांचं उद्दिष्ट करण्याचा निर्धार केला आहे. यासाठी स्मार्ट सिटीजन ॲपद्वारे 7 स्टार प्रॉपर्टीला सूट आणि नवीन मालमत्ता सर्वे करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. महानगरपालिकेच्या गेल्या अनेक वर्षांचा कर वसुलीत या वर्षात मोठ्या प्रमाणात वाढली असल्याचं दिसत आहे. यासाठी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी विशेष उपक्रम राबवत असल्याने ही वाढ होत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेने या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला 10% जोरदार वसुलीत वाढ झाल्याचे दिसते, परंतु या वसुलीबाबत मी समाधानी नसल्याचं म्हणत महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी 500 कोटी पार रुपयांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं असल्याची माहिती दिली आहे. यासाठी उपाययोजना राबवल्या जात आहेत. यासोबत शहर पर्यावरण पूरक असण्यासाठी महानगरपालिका प्रशासन स्मार्ट सिटीजन ॲपद्वारे 7 स्टारचं मानांकन देत आहेत. या घरामध्ये सोलर, झाडे, रेनवॉटर हार्वेस्टिंग सिस्टम, महिलांच्या नावे घर आदी 7 नियम पूर्ण केलेल्या मालमत्तांना महानगरपालिका सूट देऊन सत्कार सुद्धा करणार आहे. ही योजना 12 महिने नागरिकांसाठी खुली राहणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
सुरुवात झालेली आहे, चांगलं सुरुवात आहे, जोरदार म्हणता येणार नाही, परंतु चांगला सुरुवात. पहिला क्वार्टर आता पूर्ण होईल पुढच्या महिन्यामध्ये. गेल्या वर्षाच्या तुलनेपेक्षा आम्ही ऑलरेडी 15% वाढ झालेली आहे आपल्या टॅक्स. आकडा 15% वाढ झाली. तुम्ही बाकी फिगर तुम्ही घेऊन टाका. बट ओव्हरऑल ज्या दिशेने आम्ही जाणार आहे, जातोय, 500, 400, 500 पारचे तो, परंतु ते आमची चांगला सुरुवात आहे आणि प्रत्येकाची प्रॉपर्टी टॅक्सची सर्वे आता आम्हाला आयडेंटिफाय झालं की कोणत्या अशी प्रॉपर्टीज आहे ज्या ठिकाणी त्याला टॅक्सच लागलेली नाही, बिल्डिंग्स. हां, आता त्याचा सर्वे आशाताईचा, बिल कलेक्टर, बिल सुपरवायझर यांच्या निगराणीखाली 100% सर्व प्रॉपर्टीज सर्वे होईल 2 महिन्यामध्ये. आणि प्रॉपर्टी टॅक्सच्या निगडीत 7 star smart tax citizen जे आहे, आतापर्यंत 312 अर्ज आपल्याकडे प्राप्त झाला आणि सर्व वेळेमध्येच आपण निपटारा केला आणि डीम्ड अप्रुव्हल होते. आपल्याला माहिती असेल, अर्ज केल्यावर वेळेवर नाही केलं तर त्याला डीम्ड अप्रुव्हल असतं आणि त्याला टॅक्स सूट भेटून जातं आणि भेटलेल्या सुटाची संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना जबाबदारी धरून त्याच्याकडून ते वसूल केलं जातं. परंतु फॉर्च्युनेटली माय ऑल ऑफिसर्स competent enough that they are cleared within time. परंतु त्याचा एक अनफॉर्च्युनेट पार्ट आहे की बरेच माझ्या बिल सुपरवायझरना अजून माहिती नाही 7 स्टार स्मार्ट टॅक्स सिटीजनचा. आज आढावामध्ये ते लक्षात आलं.